तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बेनाडी शर्यतीत महेश पाटील पाडळी यांची गाडी प्रथम. बेनाडी तालुका निपाणी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आयोजित जनरल गाड्यांच्या शर्यतीमध्ये अ गट महेश मधुकर पाटील पाडळी प्रथम क्रमांक घेऊन एकाहत्तर हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलं. द्वितीय क्रमांक धीरज शिंदे कोल्हापूर, तृतीय क्रमांक बाळूदादा हजारे शिरूर यांनी घेऊन एकावन्न हजार एक एकतीस हजार एक रुपयाचं बक्षीस पटकावलं. जनरल दुबैलगाडी ब गट अनुक्रमे रमेश खोत पिंपळवाडी, बंडा होनमिसे सिद्धेवाडी, बाळूदादा हजारे शिरूर. एक आदत एक दुस्सा खोंड शर्यत अनुक्रमे शाहरुख बागवान कोगनोळी, बाळूदादा हजारे शिरूर, नितीन संगपाळ कंदलगाव. एक नवतर एक जनरल घोडागाडी शर्यत अनुक्रमे इचलकरंजी फंट्या युवती रॉकी, गुंडू मंगावते बेनाडी. जनरल एक घोडा एक बैल शर्यत अनुक्रमे बबलू बस्तवडे हणबरवाडी, सचिन पोवाडे दत्तवाड, संदीप सुरेश बेडगे हुपरी. चिकोडी तालुका जनरल बैलगाडी शर्यत अनुक्रमे राजू पोकळे आडी, तेजस मगदूम बेनाडी, जगदीश पाटील बेनाडी. एक्का घोडा टांगा शर्यत अनुक्रमे बसगोंडा पाटील बेनाडी, सुरेश खोत मांगूर, आकाश जाधव बेनिंग्रे. शर्यती मैदानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं. बक्षीस वितरण यात्रा कमिटी रेसिंग असोसिएशन कमिटीच्या सदस्यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेतील सर्व विजेत्यांना बी के जोमा टेलर यांच्याकडून निशाण देण्यात आली. प्रसिद्ध अशा आनंदमाळ या ठिकाणी शर्यती पाहण्यासाठी कर्नाटक, महाराष्ट्रातील शर्यती शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. एन न्यूजसाठी बेनाडी प्रतिनिधी पांडुरंग मधाळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.